बाबाला एकतेने प्रणाम करू.
Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam. Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam. Parmatma ek.
परमपूज्य parmatma ek सेवक टीमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची ही पंधरवाडी charcha baithak वैद्यजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे दुःखी कैवारी लोकांचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आहे त्यासुद्धा इथं उपस्थित आहे, याला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलंबाळ उपस्थित आहे, सर्वांना माझा नमस्कार. तर पहा, मी फक्त परंतु एक हे आहे आजचं म्हणजे आज पुष्कळचे सेवकांना मार्गदर्शन करण्याची वेळ मिळाली नाही, त्याच्यात बी काही कारण असते, तर त्याला असू द्या. त्यांच्याबद्दल मी सर्व सेवकांना प्रथम मी सर्वांना सेवक सेवकींना ज्यांना कोणा मार्गदर्शन करण्याला वेळ मिळाली नसेल तर सर्वांना मी माफी मागते. आणि आपण या मार्गामध्ये आलो, दुःखी होतो, सुखी झालो, पहिले होतो कसे, आता झाले कसे, आता आहो कसे, हे सर्वांना माहीत आहे, कारण मला माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. तर आता पूजाबाईंनी एक मार्गदर्शन केलं, त्याचा एक शब्द थोडासा वाक्य एकच मला दिसला आहे. कसं का बा आपण दुश्मन असे, वैरी असे आणि इतर कोणी असे, त्यांना आपण काय म्हणतो का बाबा त्यांना तुम्ही सबुद्धी द्या. तिनं काय म्हटलं का त्याला शिक्षा द्या. हे गलत आहे, कारण आपण त्याला सबुद्धी मागायची ना, कारण ते बाबाचे वाक्य असे होते. कारण एक वैद्य होता आणि एक सेवक, तो सेवक त्यांच्या घराच्या बाजूला वैद्य राहत होता आणि सेवक बाजूला राहत होता. तो बाबापाशी गेलाय सेवक, त्याला खूप भीती वाटत होती. तो वैद्य खेकारून जरी तोंड उचला तर ह्या आपला सेवक बाबाचा घरामध्ये घुसत होता. कुठं घुसत होता? घरामध्ये. तो बाबाकडे गेला का त्याला खूप भेद होता वैदाला. तर पहा, तो सेवक बाबापाशी गेला आणि बाबाला म्हणाले का बाबा मला तर एक माझ्या घराच्या बाजूला एक वैद्य राहते आणि तो त्याला पाहिलं, तो खेकारला तर मला खूप भेव लागते, तर मी सीधा घरामध्ये जातो. बस एवढीशी गोष्ट आहे म्हणते, एक काम करत जा म्हणते, तो जेव्हा तोंड धुवायला येईल तेव्हा तू पण म्हणते एक लोटाभर पाणी घ्यायचं, तोंड धुवायचं, आणि तो खेकारला तर त्याच्यापेक्षा जास्त जोरानं तू खेकारायचा, म्हणजे जास्त आवाज मारायचा.
ते बाबा असं ते तू पाय, मला काही करायचं नाही, जेवढं सांगितलं तेवढं तू कर. आता त्यांनी काय केलं, तो आला तोंड धुवाला, आता ह्या बी निघाला तोंड धुवाला. आता त्यांना खेकारणी मारली, यांना काय केलं, बाबाचे शब्द होते ना, त्याच्या मनामध्ये अशी म्हणजे भित्री खतम होऊन गेली आणि त्यांनी जोरानं खेकारला. तो वैद्य यांच्याकडे पाहायला लागला. अरे म्हणते, ह्या तर माझ्यापेक्षा वरिष्ठ दिसला, ह्या आजपर्यंत घरात घुसत होता आणि आज म्हणते माझ्यापेक्षा वरिष्ठ म्हणजे माझ्यापेक्षा जोरानं खेकारने मारून राहिला. आता पहा, 2 दिवस झाले, तिसऱ्या दिवशी वैद्य कुठं गेला? राम नाम. तर बाबाने सांगितलं होतं का का असं, फक्त बाबाने तो एक उपाय सांगितला, तो वैद भेला. वैदाला असं वाटलं का माझ्याही पेक्षा हा जास्त वैद आहे आणि आपल्या बाबाची जादू जास्त जादू आहे. मग तुम्ही घाबरवता कशाला? घाबरावाचं काही काम नाही ना. अरे असे किती जादू जंतरवाले, किती वैदवानी, किती ठोकणी. एक ठोकणीचा अनुभव सांगते तुम्हाला, माझ्या घरचा अनुभव आहे, मी सांगत नाही असं. घरचे अनुभव बहुत फारसान कमी सांगते, नाही सांगितलं तर तुम्ही असे दांदरून जा. त्या ठोकणीनं म्हणलं होतं मला का, माझ्या घरवालीला म्हणलं का तुला जरी मुलं बाळ होती तर माझ्या तर हाताला केस फुटल. आता एक एवढी गोष्ट आहे सांगा बरं, मग तिच्यामध्ये किती शक्ती असेल, किती शक्ती असेल. तर मी ना असं म्हटलं का का नाही बाबा हिनं असं म्हणलं आणि मी मार्गात आलो तर बाबा हिला थोडी शिक्षा दे, असं म्हणलं का नाही? तिचं तिच्या परी आहे का नाही, आपलं आपल्या परी, आपल्याला फक्त कर्तव्य करत राहायचे आहे, कर्म बनवत राहायचे आहे. चल आपण सुखी आहो ना, मग तिच्याशी का लेणं देणं आहे आपल्याला, काहीच नाही आहे. तर हे आपल्या बाबाने दिली एक शाळा आहे. ह्या शाळेमध्ये जोपर्यंत आपण येणार नाही तोपर्यंत आपण शिकणार नाही. आता हे margdarshan एक तुम्हाला अनुभव सांगते, टायमाचे बंधन बी आहे ह्याच्यात. एक असा अनुभव सांगते, कधी ऐकलं नसेल किंवा ऐकलं असेल त्यांच्या परी, आहे का नाही. एक एक अनुभव आहे त्या बाबाच्या कृपेनं, पण एक एक कधी कधी एक एक ते वेळाच्या अनुसार त्याला एक एक पन्ना पलटवत राहा लागते. तर पहा, एक सेवक होता, त्याचे 42चे कार्य चालू होते, तेव्हा ते 42चा त्याग चालू होता. त्यांची मटण खायची इच्छा झाली. काय झाली? मटण खायची इच्छा झाली. आणि मटण तर बंद आहे, आहे का नाही? पण मटण खायची इच्छा झाली, तो कोणाकडे गेला? कार्यकर्त्याकडे नाही गेले, कोणाकडे गेले? बाबाकडे गेले. बाबा म्हणते त्याग चालू आहे ना, माझी मटण खायची खूप इच्छा झाली.
तर तुझी इच्छा झाली तर खाऊ शकते म्हणते बाबा. बाबा त्याची इच्छा झाली तर ते बाबा कायले मनाई करतील? काजी ठाकरे भाऊ बरोबर आहे. त्याची इच्छा झाली, आता तो गेला मटण खाल्लं, मटण खाल्लं. बाबा म्हणते मी मटण खाल्ली दुसऱ्या दिवशी गेली तर म्हणते ठीक आहे. म्हणते आता तुला कार्य कोणा दिले तर आपल्या कार्यकर्त्याकडे जा. बाबांनी त्याला काही म्हटलं का? काही एकही शब्द नाही म्हटला. ते गेले कार्यकर्त्याकडे. आता कार्यकर्ताजी म्हणते जो बी कोणी असेल मार्गदर्शक, तर त्यांनी म्हटलं का बाबा मला मी मटण खाल्ली. म्हणते या कार्यात तर बंद राहते, मग तू मटण का बरं खाल्ली? मी बाबाला विचारलं, बाबाने का म्हणलं मटण खा म्हणलं का? हो इच्छा झाली. मी तर म्हटलं की बाबानं मटण खा म्हटलं. म्हणते तुझे कार्य खंडन झाले. नाही असं कसं होईल म्हणते. तो म्हणते असे कसे होईल? अरे तुझे कार्य खंडन झाले ना, दुसऱ्यांना कार्य करावं लागेल ना तुला. तर म्हणते नाही मला बाबानं आदेश दिला ना. असं कसं आदेश दिला म्हणते, पण तुझी इच्छा झाली म्हणून तुझी इच्छा नाही मोडली ना. ते बाबा आहेत म्हणून बाबानं कोणाची इच्छा मोडली का? नाही मोडली. तर बाबा असे आहेत, एक आपले बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजी खूप महान झाले आणि त्यांनी त्याग केला. 1.25 वर्षाचा त्याग घडवला. आपण 42चा त्याग घडवायच्यावर डगमलून जातो, 11 दिवसाचे त्याग करण्यासाठी डगमलून जातो. कृपा बाबाची आहे. त्यासाठी अजून भरपूरसे काही अनुभव आहेत. सांगण्या सांगण्यात जसा जसा एक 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 येईन टप्पा तर भरपूर तुम्हाला सांगण्याची संधी मिळेल. एक मानव धर्माची बाबांनी शाळा दिलेली आहे आणि ह्या मानव धर्मामध्ये भरपूर काही आहे. त्याच्यातला एकच अर्थ असते का सत्य सत्य मर्यादा प्रेम कायम करने वाले म्हणतात ना, का म्हणते? सत्य मर्यादा प्रेम कायम करने वाले आहे का नाही? अनेक वाईट व्यसन बंद करने वाले मानव धर्म की जय म्हणते. तर बाबांनी ह्या मानवाचीच जय दिलेली आहे. आता जो मानव कोणीच असे वगैरे वगैरे, मी असे का इतर अजून कोणी असे, तो त्या मानवाच्या वाणीने ह्या नियमानं सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण जरी करत असेल त्या मानवाची जय आहे, कदाचित त्या मानवाची जय नाही. ह्या एवढ्या शब्दामध्ये जरी तुम्ही पारख केली तर तुमच्या मनातून खूप काही दुरुस्त होणार आहे, अति अति दुरुस्त होणार आहे त्याचा. ह्याच्या मात्र तुम्ही स्वतः त्याचा अभ्यास करायचा आणि त्याच्या जाणून घ्यायचं का होते याचे अर्थ, अर्थ कसे आहेत हे तुम्हाला कळून जाईल. स्वतः आपण बसून आपल्या मनातच शोध करायचा त्याचा, तर तुम्हाला सर्व त्याची त्याची जाणीव येऊन जाईल. म्हणून बाबांनी म्हटलं का मानव धर्माची जय, आखरीला जय काहून म्हटलं सांगा. तर हे भरपूरसे काही याच्यात असे अभ्यास आहे. चाला असू द्या, टाइम झालेला आहे.
तर माझ्या हाताने काही 15 दिवसामध्ये काही बोलण्या चालण्यामध्ये, समजण्यामध्ये, व्यवहारा देवारामध्ये, खोटं खरं बोलण्यामध्ये ज्या बी काही छोट्या मोठ्या कळत न कळत काही भूलचूक झाल्या तर याची माझे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, मला क्षमा करा. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, सुद्धा मला क्षमा करा. वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, मला क्षमा करा. आजच्या बैठकीचे अध्यक्ष कार्यकर्ताजी आणि ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहेत, हे सुद्धा मला क्षमा करा. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.